रावेर लोकसभा क्षेत्रातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना साहेबांची भेट घ्यायची होती भेट घेण्यासाठी आम्ही सगळी लोक इथे आलेलो होतो एक आढावा आणि उमेदवार कोण असावा या संदर्भामध्ये चर्चा होती आणि निश्चित पॉझिटिव्ह रित्या आमची आजच्या दिवशी चर्चा झालेली आहे आघाडीवर तुमचं पण नाव आहे त्यामध्ये काही चर्चा किंवा तुम्हाला काही साहेबांनी उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवत मी आधी सांगितलेलं आहे की मी गेल्या साडेचार वर्ष झाले विधानसभेसाठी तयारी करते पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल ह्याच निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमच्या उमेदवारी देखील जाहीर करते तुमची तयारी तयारी आहे तुमची राज्यात जायचं जायचं राज्यात का दिल्लीत राहायचंय मी आधीच सांगितलं मी विधानसभेची गेले साडेचार वर्ष झाले तयारी करते आहे आज रोजी पण माझी विधानसभेचीच तयारी चालली आहे मी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी अडीच वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पडील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हते आखाही नाहीये पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं कोण विजयी होईल आणि कोण हारेल हे शेवटी आम्ही ठरवण्यापेक्षा मतदार राजे ठरवत असतात मतदारांना कोणत्या विचारधारेवरती मतदान करायचं हे मतदार ठरवणार आहेत आणि मला असं सगळ्यांना या निर्णयाची उत्सुकता आहेत आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे आ, शोटी ना आच्छी आ, जन्दा कड़े का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे, हे मतदारच ठरवतील म्हणजे ते महाविकास आघाडी देण्यासाठी इच्छुक आहे असं कोण खूप नक्षा खर्च आहे त्यांची उमेदवारी जाहीर झाली नाही तरी जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय बदलतो किंवा तुमच्याकडे भेटीसाठी काय होऊ शकत काय नाही होऊ शकत हे भविष्य नाही सांगू शकणार ना आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार साहेबांची भेट घ्यायला भेटीसाठी म्हणजे आलं का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला भेट घेण्यासाठी त्याचं उत्तर काय देऊ शकतील त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार आल्यानंतर

आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात बघायला मिळते बारामती मध्ये काय चित्र असणार आहे कारण की तिथं सुद्धा मोठी लढत आहे अजित पवारांच्या पत्नी सुमित्रा पवार त्या ठिकाणी उमेदवार असणार आहेत महायुतीकडून मोठी ताकद आहे त्या ठिकाणी लावली जाते सुप्रिया ताईंसाठी कशा पद्धतीचा हा विजय असणार आहे एकूणच तुमच्यासाठी गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी बारामती मध्ये काम केलेलं आहे आज बारामती मधील जे काय सगळी लोक आहेत ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियाताई सुळे देखील तिकडे निवडून आलेले आहेत आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलेत की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्यात आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलंय त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय आणि आज देखील त्या ज्या धडाडीने पर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रिया ताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून भाजपनं सुरेंद्र पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवलं असं दिसते दुसरीकडे तुमच्या घरामध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे म्हणजे जाणून बघून दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना गजाला रोखण्यासाठी घरात उमेदवारी दिली गेली असेल असं तुम्हाला वाटतं भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येका पक्ष पक्षामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे पहिले शिवसेना फोडली नंतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे पण मतदार राजे हुशार आहेत त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललंय ते लोकशाहीला किती घातक आहे हे त्यांना माहिती आहे त्याच्यामुळे लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी सगळे मतदार लोक उभे राहतील पण विकास झालाय का अनेक चर्चा आता सुरू आहे खासदार वेळात फिरल्या नाही काय वाटतं तुम्हाला मला असं तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत चांगलं होईल तुम्ही झालाय तर तर का विकास करत रावीर मतदार सांगत खासदार फिरलं का ते बघा आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही हे करणार पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं समाधान मतदार म्हणून तुम्ही काय सांगणार